Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सेजल आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. तर आज आपण आहोत पुणे शहरामध्ये. पुणे शहराच्या शिवाजीनगरच्या काँग्रेस भवनमध्ये आज आपण आहोत. तर आज आपण इथे बघितलं तर पुणे जिल्हा आणि शहर यांच्या वतीनं नारी सन्मान शक्ती पुरस्कार दोन हजार पंचवीस आयोजित केलाय. तर त्याच विषयी आपण आज महिलांशी संवाद साधून त्यांची मतं जाणून घेऊया. तर चला. नमस्कार ताई, काय नाव आहे तुमचं?
मी ॲडव्होकेट वृषाली जयप्रकाश दातार, अ, अध्यक्ष, स्नेहांकुर the ray of hope संस्था.
अच्छा, तुम्ही ॲडव्होकेट आहात. अच्छा, तर मग आता तुम्हाला हा पुरस्कार भेटलाय, तर मग नेमक्या तुमच्या काय भावना आहेत यावरती?
नाही, खरंच खूपच छान वाटतंय आणि अ, आपण वयाने कितीही वाढलो तरी जेव्हा एक शिक्षक आपलं कौतुक करतो तेव्हा जो आनंद होतो तो खूप वेगळा असतो आणि त्या खरं तर त्या तशाच आज भावना आहेत आणि आज दिवसही खूप छान आहे आणि या सगळ्या सावित्रीच्या लेकी आणि अ, ह्यांच्याबरोबर तुम्ही मला जो सन्मान दिला त्याबद्दल अ, पुणे शहर अ, जिल्हा काँग्रेस शिक्षक कमिटीचे खूप खूप आभार आणि असंच त्यांना पुढे अ, विविध कार्यक्रम आणि विविध योजनांमध्ये अ, क- करावं अशी मी त्यांना हे करते खात्री.
अच्छा, महिला म्हटलं की आपल्याला घरचे कामं सांभाळावं लागतात, फक्त बाहेरची कामं नसतात, तर त्यावरती तुम्हाला फार आव्हानं असतील, तर ते त्याला तुम्ही कसं सामोरे गेलात?
आ, खरं तर आपण म्हणतो की महिला आहेत, खूप आव्हानं असतात, पण अ, हे सगळं सगळ्यांच्या साथीने होत असतं किंवा घरचे आणि कुटुंबाची जेव्हा साथ मिळते तेव्हाच आपण अ, काही मोठं कार्य असेल किंवा जे काही आपण आपल्या क्षेत्रात करत असू ते करू शकतो. त्यामुळे कुटुंबाचा आधार आणि कुटुंबाचा पाठिंबा हा सगळ्यात महत्त्वाचा आहे माझ्या दृष्टीने.
पण ज्यावेळेस आपण आता समाजाकडे बघतो त्यावेळेस मुलींना शिक्षणासाठी कुठेतरी प्रोत्साहन मिळत नाही, तर अ, मुलगी आहे तर लग्न करून दे देऊ किंवा असं काहीतरी गोष्टी घडत असतात. तर आता तुम्ही स्वतः महिला असून आता या क्षेत्रात आहात, शिकलेल्या आहात, काम करता एवढ्या वर्षापासून, तर तुम्ही यावरती महिलांना काय सल्ला द्याल?
अ, महिला आहे किंवा म्हणून आपण कुठे मागे स- खरं तर नाहीच आहोत आणि अ, प्रत्येक क्षेत्रात आज बऱ्याच अ, म्हणजे विविध क्षेत्रांमध्ये महिलांनी कार्य क- केलेलं आहे, पण तरीसुद्धा पुढे जाऊन सावित्रीच्या, जिजाऊंच्या, अहि- अहिल्याबाईंच्या लेखी जेव्हा आपण आपल्याला म्हणतो आणि आज विवेकानंदांची सुद्धा जयंती आहे, त्यामुळे त्यांच्या स्वप्नातला जो भारत आहे तो ह्या लेकींच्या कार्यामधून साकारला जावा हेच खरं तर अ, भारताचं मोठं यश असेल आणि म्हणून त्या सगळ्यांनी मोठ्या जोमाने, कष्टाने आणि अ, कार्यरत व्हावं आणि आपापल्या क्षेत्रामध्ये अजून छान छान प्रगती करावी असं मी त्यांना नक्कीच आवाहन करेन.
बरं, ठीक आहे. अजून तुम्हाला काही व्यक्त करायचं आहे तुमच्या भावना?
नाही, अ, भावना म्हणजे आता तुम्ही सगळं तर घेतलंच आहे, पण अ, तसं म्हणायला गेलं तर आज हा दिवसच खूप छान आहे आणि ह्या सगळ्या मोठा हा सोहळा मी म्हणेन याला की हा सोहळा इथे यांनी जो अ, हे केलेला आहे त्याबद्दल मी त्यांचे परत आभार व्यक्त करते आणि या सगळ्या दृष्टीने आपल्या भारत देशाला, आपल्या भारत देशाची जी उज्ज्वल प्रगती आ- आ- चाललेली आहे त्यात अजून या सावित्रीच्या लेखींनी भर टाकावी एवढंच माझं अ, स्वप्न आहे आणि आपण त्या भारत देशाचं नाव उज्ज्वल करूया सगळ्यांनी मिळून असं मी इच्छा व्यक्त करते.
खूप खूप धन्यवाद. नमस्कार ताई, काय नाव आहे तुमचं?
राजेश्री सुनील चौरे.
अच्छा, आणि तुम्ही काय करता काय करता तुम्ही आता सध्या?
मी महाराष्ट्र पोलीसमध्ये पुणे सिटीमध्ये पोलीस कॉन्स्टेबल या पदावरती आहे.
अरे वा, मग तुम्हाला आज पुरस्कारही भेटलाय, तर त्यावरती तुम्ही तुमच्या काय भावना व्यक्त कराल? पुरस्कार भेटलाय तर कसं वाटतंय तुम्हाला?
मला खूपच छान वाटत आहे. मी अत्यंत ग्रामीण भागातून खूप अडीअडचणीला प्रयत्न साथ देऊन इथपर्यंत पोहोचलेले आहे. माझे मूळ मूळ भरती घटक मुंबई शहरमध्ये आहे. मुंबई शहरमध्ये मी आठ वर्ष सर्व्हिस करून आज आठ वर्ष पुणे सिटी या शहरामध्ये अग्य अत्यंत योग्यरित्या मी माझ्या प माझे कर्तव्य निभावत आहे.
बरं, आता बघा, महिला म्हटलं की आप अ, घरातल्या गोष्टीही सांभाळाव्या लागतात आणि बाहेरच्याही सांभाळाव्या लागतात, तर त्यावेळेस तुम्ही त्या कशा मॅनेज केल्या?
मला दोन मुली आहेत, पण माझ्या कुटुंबाचा मला खूप पाठिंबा आहे. विशेष म्हणजे माझ्या सासूबाई, त्यांचं माझ्या या जॉबच्या मागे खूप मोठं योगदान आहे. त्या माझ्या मुलींचा योग्य रीतीने सांभाळ करून माझं कर्तव्य सांभाळण्यासाठी मला नेहमीच मदत करत असतात.
अच्छा, पण तरी सुद्धा ज्यावेळेस आपण आता समाजाकडे बघतो, काल म्हणजे आता काळ कुठल्या कुठे गेलेला आहे, तरी सुद्धा अजून सुद्धा अशा गोष्टी आहेत की मुलींना शिक्षणासाठी प्रोत्साहन नाही दिलं जात, पुढे वाढण्यासाठी गोष्टींमध्ये त्यांना मदत नाही केली जात, सपोर्ट नाही केला जात, तर त्यावरती ॲज अ महिला तुम्हाला काय वाटतं?
एक महिला म्हणून मी एवढंच सांगेल, माझी परिस्थिती नसतानाही माझ्या आईने मला या पदावरती आणून ठेवलेलं आहे. आमच्या ग्रामीण भागातून आजपर्यंत कोणी बाहेर शे गावातून कोणी बाहेर पडलेलं नाही की या एवढ्या मोठ्या पदावरती काम करत आहे. माझी मोठी बहीणही पोलीस खात्यात काम करते. हे सर्व माझ्या एक अडाणी आईने घडवून आणलेलं आहे. त्यासाठी एक महिलाच एका महिलेच्या मागे राहिली तर एक स्त्री कधीच मागे राहू शकत नाही, एवढंच माझं स्व स्वतःचं मत आहे. आपण ही सुरुवात आपल्या घरापासूनच केली पाहिजे. मला स्वतःलाही दोन मुली आहेत आणि मी त्यांच्या भवितव्याचा नेहमीच विचार करेल आणि त्यांना यशोदाच पोचवण्याचा प्रयत्न करेल.
बरं, ठीक आहे. आणि अजून आता तुम्हाला आज अवॉर्ड पण भेटलाय, तर त्यावरती तुम्ही काय बोलाल?
मला भारीच म्हणजे छानच वाटत आहे, पण या सर्वांच्या मागे माझं पूर्ण योगदान माझ्या आई आणि माझ्या सासूबाईंच्या मागे जाईल.
म्हणजे तुम्ही या अवॉर्डचं जे पण प्र- काय बोलतो आपण त्याला? म्हणजे तुम्ही हे अवॉर्ड डेडिकेट त्यांना करणार आहेत.
हो, येस.
ठीक आहे, खूप खूप धन्यवाद.
अजून कोरोनाच्या काळामध्ये जे आमचं आर एस पीचं काम, म्हणजे जो आता मला पुरस्कार ज्याचा मिळालेला आहे आर एस पी रोड सेफ्टीचा, तर त्याच्यामध्ये मी कोरोनाच्या काळामध्ये बरोबर दीड वर्ष कोरोनाच्या ह्याच्यात काम करत होती. म्हणजे अगदी मृतांना अग्नी देणे, त्याच्यानंतर त्यांना दवाखान्यामध्ये डबे पोचवणे किंवा त्यांची काळजी घेणे, त्यांच्याजवळ थांबणे किंवा अजून पुष्कळ काही गोष्टी अशा केल्या की मी चोवीस चोवीस तास मी काम करत होते. म्हणजे अशा खूप काही गोष्टी याच्यामध्ये केलेल्या आहे. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे हे सगळं माझ्या आईबाबांचेच पुण्य आहे. माझे आईबाबा पण मुख्याध्यापक होते दोघं पण, त्यांच्या पुण्यामुळेच या सगळ्या गोष्टी घडू शकलेल्या आहे. आणि मी सदा डेक्कन एज्युकेशन सोसायटीच्या संघटनेमध्ये त्याच्या त्याच्यामध्ये आहे, त्या स्कूलला आहे, तर त्यांचंही नेहमी मला प्रोत्साहन असते. माझ्या मुख्याध्यापिका दीपा अभ्यंकरबाई, त्या पण मला सारख्या सपोर्ट करत असतात. आणि अजूनही मी म्हणजे कबड्डी पण मी अजूनही खेळतेच आहे.
अरे वा, म्हणजे बघायला गेलं तर तुम्ही एका नाही तर खूप साऱ्या क्षेत्रामध्ये काम करताय. हा, तर मग आता तुम्हाला आज हा पुरस्कार भेटला तर कसं वाटतंय?
पुरस्कार पुरस्कार मिळाला तर खूपच छान वाटलेलं आहे. त्यांनी हा खूपच छान केलेला आहे, कारण की महिलांचं जेव्हा महिला स खूप काम करत असतात. आता उदाहरणार्थ मी माझ्याच म्हणजे घरावरून सांगते, आम्ही पाच बहिणी दोन भाऊ. माझी मोठी ताई म्हणजे माझी मोठी ताईच आलेली आहे, तीसुद्धा आत्ताच रिटायर झालेली आहे. त्याच्यानंतर माझी छोटी बहीण हाऊसवाईफ आहे. माझे दोघं भाऊ, म्हणजे सगळेच जण आम्ही करतो. आणि त्याच्यातून जेव्हा आई या सगळ्या गोष्टींना आम्हाला उभं करते, म्हणजे आईसुद्धा जेव्हा टीचर होती आणि या सगळ्या गोष्टी करत होती तेव्हा आम्हाला माहिती होतं की तिचं काय काय होत होतं, की इकडे पळू की माझ्या मुलांना खाऊ घालू की काय करू, या सगळ्या गोष्टी तिचं होत होतं. पण त्याच्यात सुज त्यातून सुद्धा तिने सगळ्या गोष्टींसाठी म मुलींना सक्षम बनवलं की नाही, तुम्ही हे केलंच पाहिजे. आणि असाच म्हणजे यांनी जो आता सत्कार घेतलेला आहे की लेडीज काय काय करू शकतात आणि जो म्हणजे नारी सन्मान दिलेला आहे तो मला खूप छान वाटला. या अगोदर पण मला पुष्कळ पुरस्कार म्हणजे मिळालेले आहे माझ्या क्रीडा विभागामध्ये, त्याच्यानंतर पोलीस डिपार्टमेंटला मिळालेला आहे. जो माझा कोरोनाच्या काळाचं मी तुम्हाला आत्ता सांगितलं, तर एस पी साहेबांनी मला खूप मोठं असं सन्मानपत्र केलेलं होतं की अशी व्यक्तीसुद्धा म्हणजे म्हणजे लेडीजसुद्धा ही व्यक्ती म्हणजे हे काम करू शकते, म्हणजे अग्नी वगैरे द्यायचं. ॲक्च्युली आमच्याकडे काय असतं की स्मशानभूमीत जात नाही, पण तेव्हा मी हा विचारसुद्धा केला नाही की नको. म्हणजे मी किती जणांना दिलं असेल मॅडम, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी लोकांना मी तिथे जाऊन उभं केलं, कारण त्यांचे मुलं पण येत नव्हते आणि कोणीच येत नव्हतं.
हा, तुम्ही आताच म्हटला की तुमच्या आईनी परिस्थिती नसतानाही तुम तुमच्यासाठी एवढं केलं, तुम्हाला शिकवलं, एवढे पुढे आणलं, तरी त- तसं सेम तुम्ही आता जेव्हा या क्षेत्रात आला तेव्हा तुम्हाला खूप सारी आव्हान आली असतील, तर तुम्ही त्याला कसे सामोरे गेला?
आव्हान आले, आव्हान म्हणजे तर खूपच आव्हान आलेले आहे. पण आईने एक सांगितलेलं होतं की एकतर कोणाच्या दारात जायचं नाही आहे, जे असेल ते आपलं आपलंच आपण करायचं आहे, कोणाच्याकडे एक रुपयाही मागायचा नाही. जे असेल समजा अर्धी भाकरी असेल तर त्यातली चतकर आपल्या आपल्या मुलाबाळांना किंवा आम्ही जे बहीण भाऊ असेल त्याच्यात खायचो, कारण आम्ही मॅडम तसंच करत होतो. माझी आई जेव्हा ट्युशन वगैरे करायची तेव्हा, कारण की पगार पण खूप कमी होते, तर आम्ही बहीण भाऊ किंवा माझे बाबा, माझे बाबा पण टीचर होते, तर आम्ही अगदी कधीच कोणाच्या दारात तिने पाठवलं नाही. अगदी ताक भाकरी वगैरे पण आम्ही खाल्लेलं आहे. आणि तोच अनुभव आणि तिचा जो आदर्श जो आत्ता माझ्यासोबत सोबत आहे, तर मी दांडेकर पूल, जनता वसाहत, मंगळवार पेठ याच्यामध्ये मी वीस वीस कुटुंब मी सांभाळते स्वतः आता. म्हणजे त्यांची पुस्तकांची गरज असेल किंवा त्यांना धान्याची गरज असेल, फीची गरज असेल, फीसुद्धा मी खूप जणांची भरते. खरं ॲक्च्युली कसं असते की दान आपण जेव्हा करतो किंवा कोणासाठी करतो तर उजव्या हाताचं डाव्या हातालाही कळायला नको. म्हणजे हे आता तुम्ही विचारताय म्हणून मी ॲक्च्युली तुम्हाला सांगते.
तुम्ही बोललात की कोरोना काळामध्ये तुम्ही अ, जाळ म्हणजे आग अग्नी दिली, तर अशा कोरोना काळामध्ये तुम्ही मदतही केली. तर आता तुम्ही सध्याची परिस्थिती बघितली तर आता एच एम पी व्ही असा एक व्हायरस आता सध्या आलाय, तर त्यावरती तुम्हाला काय वाटतं?
नाही, त्याच्यामध्ये आता कसं माहिती आहे का, कोरोनाचा एवढा मोठा अनुभव असताना म्हणजे जसं जसं आता मी ॲक्च्युली मी क्रीडा म्हणजे क्रीडेची आहे, मी फिजिकल टीचर आहे, त्याच्यामुळे त्या जो रोग आलेला आहे त्याच्यातून आपला बचाव कसा करून घ्यायचा ते मी मुलांना पहिले सांगते की समजा आता सर्दी होत असेल तर त्याच्यासाठी आपण घरगुती उपाय पहिले काय केला पाहिजे, तर हे सुद्धा मी मुलांना सांगत असते. त्याच्यासाठी सूर्यनमस्कार असू दे, योगा असू दे, या पुष्कळ काही काही प्रकार मी त्यांना सांगत असते आणि त्याच्यातून त्यांना बचाव करायची संधी देते. पण एखादा प्रसंग कधी असा आलाच की म झालेला आहे कोणाला तो म्हणजे तो रोग, तर त्याच्यावरती आपण नक्की त्याला सपोर्ट करणारच आहे.
अ, आता आपण बघतो की एका क्षेत्रामध्ये असल्या असल्यावरती सुद्धा आपल्याला घर आणि काम दोन्ही गोष्टी मॅनेज कराव्या लागतात. तुम्ही एक नसून तर इतक्या साऱ्या क्षेत्रामध्ये काम करताय, तर तुम्ही एवढ्या सगळ्या गोष्टी घरासोबत कशा मॅनेज केल्या?
हे
इमोशनल झालाय तुम्ही.
हे माझ्या आईबाबांची पुण्य आहे मॅडम, की आईबाबांनी असंच घडवलंय की मी तुम्हाला आत्ता तेच सांगितलं ना की ती सुद्धा इतके मुलं असताना सुद्धा कधीच कोणाकडे म्हणजे कधीच कोणाकडे जाऊ नाही दिलं. तिने सांगितलं की जे काम आपल्याला दिलं आहे ते आपण प्रामाणिकपणे के केलंच पाहिजे. म्हणजे ग्राउंडवर सुद्धा मी आत्तासुद्धा जेव्हा शाळेच्या ग्राउंडवर मी जेव्हा काम करते तेव्हा मी साडेसात आठ वाजेपर्यंत मी काम करत असते. सकाळी मी इथे राहत नाही पुण्यात, मी दौंडला राहते. दौंडवरून मी अपडाऊन करून संध्याकाळी जात असते. म्हणजे कधी कधी साडेदहा वाजतात, कधी अकरा वाजतात. आणि दुसरं म्हणजे माझे माझे बहीण भाऊ कधी काही अडचणी वगैरे असतात तर नेहमी माझ्या पाठीशी असतात. म्हणजे मी एकच थोडीशी तुम्हाला विनंती करेल की माझ्या ताईला थोडंसं म्हणजे बोलू बोलू दिलं तर.
हो, नक्की नक्की, हो या ना. <laughs> या.
<laughs> आज तुमच्या अ, तुम्ही बोललाच पाहिजे, तुमच्या बहिणीला आज अवॉर्ड भेटलाय, एवढा मोठा दिवस आहे त्यांच्यासाठी, एवढा आनंदाचा दिवस आहे, तर त्यावरती तुम्ही काय बोलाल?
तिचं म्हणजे आत- हिचं कौतुक करावं,
तुम्ही जाऊन या, मग त्यांच्याशी बोलतो तोपर्यंत.
हिचं कौतुक करावं तेवढं कमी आहे, हिचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. कारण आमचे आम्ही पाच बहिणी दोन भाऊ, याच्यामध्ये ही माझे वडील तिला माधव म्हणायचे की हा आमच्या घरचा तिसरा मुलगा आहे. त्याच्यामुळे आणि आई वडिलांनी कसं शिकवलं की कोणाच्या पुढे हात पसरायचे नाही आणि आपल्या कर्तृत्वावर आपण सिद्ध करून दाखवायचे की आपण काय आहे, कोणाची मदत न घेता. त्याच्यामुळे तिने ज्या ज्या क्षेत्रामध्ये ती पाऊल टाकते तिथे ती चमकतेच आहे. त्याच्यामुळे तिचा आम्हाला सार्थ अभिमान आहे आणि मी तिचा प्रत्येक गौरव पुरस्काराला हजर असतेच.
बरोबर, पण आता तुम्ही त्यांना एवढं सपोर्ट केलं त्याच्यामुळे आज त्या एवढ्या पुढे आलेल्या आहेत. पण मग आपण जेव्हा आता समाजामध्ये बघतो तेव्हा मुलींना एवढं प्रोत्साहन दिलं जात नाही शिक्षणासाठी किंवा खेळासाठी पुढे जाण्यासाठी. अ, आता वय झालं तर लग्न करून टाकू, म्हणजे मुलगी आहे तर मग ती कायच करू शकते असं लोकांचं म्हणणं असतं किंवा त्यांचं असं मत असतं, तर मग त्यावर तुम्ही काय म्हणाल?
नाही, मुलगी आहे म्हणून तिला मागे खेचणारी माझी आई नव्हती. माझ्या आईचं म्हणणं होतं मुलींनी आधी स्वतःच्या पायावर उभं राहायचं मग लग्न करायचं. आणि तिने आमच्या मुल-, सगळ्या बहिणींचे तसंच केलं की त्यांना स्वतःच्या पायावर उभं केलं आधी आणि मग त्यांना बोल्यावर चढवलं आणि मग आपली सिद्धता सिद्ध करायची म्हणे नवऱ्याच्या घरी. मुलं बाळं सांभाळून सगळं सांभाळून तुम्ही नोकरी सांभाळायची. सासू सासरे, तिच्या पण घरी मोठं कुटुंब आहे, आजे सासऱ्यांपासून, आजे सासरे, ज-, चुलत सासरे, आते सासू, सगळं सांभाळून तिने नोकरी सांभाळली.
ठीक आहे. अ, नमस्कार ताई, काय नाव आहे तुमचं?
सुरेखा ढवळे.
अच्छा, तर आज पु- पुरस्कार भेटला इथे, तर तुम्हाला कसं वाटतंय?
अ, मी जे अ, पुरस्कार मिळाला त्या पुरस्काराला मी पहिल्यांदा जे आयोजक आहे आयोजकांचं मी मनपूर्वक अभिनंदन करते की ज्या आयोजक आयोजकांनी आमच्या ज्या कामाची पावती म्हणून जो आमच्या कौतुकाची थाप दिली त्याच्याबद्दल मी मनपूर्वक धन्यवाद करते. मी दिव्यांग क्षेत्रातील माननीय आमदार बच्चू कडू साहेब तसेच पुरंदर हवेलीचे लाडके आमदार माननीय संजयजी जगताप सर यांच्या मार्गदर्शनाखाली आज संपूर्ण महाराष्ट्रभर दिव्यांगांसाठी विधवा महिला असतील, परित्यक्त्या महिला असतील यांच्यासाठी काम करत आहेत. आत्तापर्यंत विविध पुरस्कार मी स्वीकारलेले आहेत, परंतु आज काँग्रेस कमिटी शिक्षकांच्या वतीनं जो आम्हाला पुरस्कार दिला त्याचंही मनपूर्वक मी स्वागत करते आणि येणाऱ्या पुढील काळात ने पुरस्काराने प्रेरणा मिळते. परंतु ह्याच आजच्या जवळपास आज महात्मा सावित्रीबाई फुले, त्याचप्रमाणे राजमाता जिजाऊ यांची जयंती आहे, स्वामी विवेकानंदांची जयंती आहे. यानिमित्त मी संपूर्ण महाराष्ट्राला सांगेल, जिच्या हाती पाळण्याची दोरी ती साऱ्या जगाचा उद्धार करी. स्त्री सन्मान हा एका दिवसापुरता न करता तीनशे पासष्ट दिवस स्त्री सन्मान व्हावा अशी आमची अपेक्षा आहे. आणि नक्कीच आम्ही याचा पुरस्काराने या समाजामध्ये एकच सांगू शकतो की आम्ही जरी समाजाने महाराष्ट्र हा सुजलाम सफलाम आणि देश आहे आणि पुणे विद्येचे माहेरघर आहे आणि विद्येच्या माहेरघरामध्ये शिक्षकांनी म महिलांच्यावर पुरस्कार देऊन आजच्या दिवशी कौतुकाची थाप मिळणे हे आमच्यासाठी कौतुकास्पद आहे. परंतु मी सांगेल की महाराष्ट्र एकीकडे भरकटत चाललेले आहे आणि या महाराष्ट्रामध्ये जर महाराष्ट्र अत्याचाराबाबतीत जर दुसऱ्या क्रमांकावर असेल तर आम्हाला एकच मी सांगू शकते की आमचा तुम्ही सन्मान एकीकडे करता, एकीकडे आमचा म महिला अत्याचार वाढत आहे, परंतु आणि एकीकडं लाडक्या बहिणींचं कौतुक होत आहे. परंतु मी आजच्या दिवशी एकच सांगेल की आम्हाला लाडक्या बहिणी तर नक्की मुळीच म्हणू नका, त्याचं मानधनही दिले नाही तरी चालेल, परंतु आमच्यावर ज्या जन्मापासून आजच्या ज्या महिलांच्यावर अत्याचार होतात ते मात्र थांबले तर खरंच महाराष्ट्र सुजलाम सुफलाम होईल आणि आजच्या दिवशी आम्ही पुरस्कार स्वीकारल्याचं आम्हाला नक्कीच यश प्राप्त होईल अशी मी आजच्या दिवशी ग्वाही बनते.
बरं, आता ह्या क्षेत्रात काम करत असताना तुम्हाला बरीच आव्हानं सामोर आव्हानांना सामोरं जावं लागत असेल, तर मग तुम्ही त्यावर काय बोलाल?
खरं पाहिलं तर समाजामध्ये ज्याला दोन डोळे, दोन हातपाय, दोन नाही यांच्यासाठी काम करणं खूप व्यतिरिक्त आहे. ज्याला आज दोन हातपाय नाही, दोन डोळे नाहीत यांच्यासाठी काम करणं म्हणजे ज्याला करा चार भिंतीच्या आत कोलमडून गेलेलं आहे, जे एका एका परिवारामध्ये चार चार दिव्यांग बांधव आहेत त्यांच्यासाठी, आणि सरकार एक तुटपुंजी दीडशे रुपयाची पेन्शन देते आणि एकीकडे सरकार केंद्र शासनाकडून जे पे जे मानधन मिळतं ते ते वेळ वेळेवर मिळत नाही, ज्यांचा उदरनिर्वाह ते पेन्शनवर असतो त्यांच्यासाठी समाज काय करणार आहे. मग आज ज्यांना दोन हात दोन दोन पाय नाहीत यांना मात्र रस्त्यावर उतरावं लागतं, वेळोवेळी आंदोलन करावं लागतं, हीच खेदाची बाब आहे. जर यांच्याच बाबतीत ज्या ज्या सु विधवा महिला आहेत, दोन दोन लेकरं आहेत, पती गेल्यावर त्यांना कुटुंबाला आधार नाहीत, यांच्यासाठी लढावं लागतं आणि ते वेळेवर मानधन मिळत नसेल तर याच्यासारखं समाजकंटकी हे सरकार असेल असं मला वाटतं. की मला वाटतं की आज पाहिलंच तुम्ही दोन दिवसापूर्वी माननीय राज्यमंत्री बच्चूभाऊ कडू यांनी दिव्यांग मंत्रालयाचा राजीनामा दिला आणि त्याच्यामध्ये राजीनामा देण्याकारण की दोन वर्षापूर्वी जे प्रहार संस्था दिव्यांग मंत्रालय विभाग वेगळा केला आणि त्याच्यासाठी फक्त ते नावापुरती घोषणा केली आणि ती घोषणा कागदावरच राहिली, एक खडकूसुद्धा रुपया त्याच्यावर टाकला नाही. मग फक्त नावापुरती पदं घेऊन आम्हाला जो समाजामध्ये सन्मान द्यायचा आहे तो आम्हाला सन्मानही नको आहे, आम्हाला आदराने आणि जे समाजामध्ये इतरांना जे वागणूक मिळते त्याच धर्तीवर दिव्यांगांना वागणूक मिळून दिव्यांगांना सहा हजार पेन्शन या राज्य सरकारने द्यावी, नाही तर येणाऱ्या सव्वीस जानेवारीला आम्ही संपूर्ण महाराष्ट्रभर भीक मागा आंदोलन करतोय. याच माध्यमातून ही ग्वाही देते आणि थांबते. धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद. नमस्कार ताई, काय नाव आहे तुमचं?
नमस्कार. सुचिता राहुल हरपळे. मी न्यूज प्रहारची संपादिका आहे. गेली म्हणजे साप्ताहिक येऊन माझं चार वर्ष झालं, त्याच्या आधीपासून मी म्हणजे न्यूजच्या ह्याच्यात काम करते आणि हे काम करत असताना मला सगळ्यात जास्त आवडतं ते क्राईम. क्राईममध्ये जास्त फोकस असतो माझा आणि दुसरं राजकीय, सोशल, शैक्षणिक, बाकी सगळ्या ह्याच्यातच काम करत असते.
अ, तुम्ही काय क्षेत्रात एक्झॅक्ट आहे पण?
पत्रकारिता पॅशन आहे माझं.
पत्रकारिता. अच्छा, मग आता आज तुम्हाला तुमच्या स- समाजामध्ये तुम्ही जे काम केली किंवा जे ही तुम्ही गोष्टी केल्या त्यासाठीच तुम्हाला आज हा पुरस्कार मिळाला, तर त्याबद्दल तुम्ही काय भावना व्यक्त कराल?
हा पुरस्कार मिळाला म्हणजे आणखीन एक जबाबदारी वाढली आहे, सगळ्यात महत्त्वाचं. दुसरी गोष्ट म्हणजे एक नारी म्हणून किंवा एक महिला म्हणून जेव्हा पुरस्कार होतो तर तेव्हा एक वेगळं हे असतं प्रत्येकाला, नाही का, पुरस्कार मिळत असतो तेव्हा. आणि पुरस्कार मिळाला तर असं खूप छान वाटतं प्रत्येकाला, असा एक सन्मान दिला त्याच्यासाठी. आणि महिलांचा सन्मान होत असताना आनंद तर साहजिकच होतो,
आणि अवॉर्ड मिळणं म्हणजे पुढे काम करण्यासाठी प्रोत्साहनही मिळतं.
साहजिकच आहे.
हो, पण आपण आता समाजात जर बघितलं तर आता म्हणजे दोन हजार चो पंचवीस सुरू झाला आता, तर चोवीसही गेलाय, तरी सुद्धा समाजामध्ये असे खूप ठिकाणं आहेत, जसं गाव आहे, गावाकडच्या ठिकाणी आपण बघितलं तर मग मुलींना शिक्षणासाठी प्रोत्साहन नाही दिलं जात, तर त्यावर तुम्ही काय बोलाल?
मुलींना शिक्षणासाठी प्रोत्साहन दिलं जात नाही असं मला तरी वाटत नाही, कारण आत्ता समाज एवढा पुढे चालला आहे की प्रत्येक मुलीला प्रोत्साहन हे घरातूनच मिळतं. आणि दुसरी गोष्ट, जसं मगाशी मॅडमनी सांगितलं की सध्या मुलींच्या बाबतीत ज्या काही गोष्टी घडतात आहे तर त्यांना शिक्षण देण्याची गरज आहे. म्हणजे कसं की स्वतःचं संरक्षण स्वतः करणं, तर मला असं वाटतं हे प्रत्येक पालकांनी, प्रत्येक शिक्षकांनी त्यांना दिलं पाहिजे, सांगितलं पाहिजे कसं हे करायचं ते. आणि मुळातच आता सगळ्यांनी अलर्ट राहिलं पाहिजे, म्हणजे जे काही क्राईम घडतो किंवा बाकीच्या गोष्टी होतात त्याच्यातून शिकलं पाहिजे. आणि प्रत्येक म्हणजे क्षेत्र असं आहे की तिथं क्राईम हा घडतोच, घडत नाही असं एकही क्षेत्र नाही, मग ते कुठलंही असो. त्याच्यामुळे अलर्ट राहणं आणि मुलींना अलर्ट करणं हे पालकांचं आणि आपलंही एक आद्य कर्तव्य आहे.
तर ह्या क्षेत्रात काम करत असताना बरीच आव्हानं आले असणार आहेत, तर तुम्ही त्याला कसं सामोरे गेला?
आव्हान येतं म्हणजे जेव्हा आपण एखादं एखाद्या गोष्टीत आपलं पॅशन म्हणून पुढं जातो तर आव्हानं साहजिकच पेलतच पुढं जावं लागतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आव्हानं स्वीकारल्यानंतर कळतं की अरे हां, पुढं जाऊन काहीतरी नवीन अचिव्हमेंट आहे, तर ठीक आहे, आव्हान आलं पाहिजे आणि आपण त्याला कसं फेस करायचं हेही शिकलं पाहिजे. त्याच्यातून आम्ही शिकत शिकत पुढं जातोय.
अ, तेही आहे. आणि पण आता महिला म्हटलं की फक्त बाहेरचं नाही तर घरातलंही काम सांभाळावं लागतं, मग घर आणि बाहेरचं काम दोन्ही तुम्ही कसं मॅनेज करता?
ॲक्च्युली ह्याच्यात माझ्या फॅमिलीचा जास्त सपोर्ट आहे मला. जेव्हा मी काम करते तेव्हा माझ्या सासूबाई मला खूप सपोर्ट करतात, त्या घर बघतात, मी बाहेरचं बघते. हे प्रत्येक महिलेच्या बाबतीत होत नाही, पण जेव्हा कधी अशी वेळ येते की जेव्हा मला दोन्ही हे करावं लागतं तेव्हा बॅलन्स करता येतो, जे आम्ही शिकतो ते आणि शिकलोय. आणि प्रत्येक महिला ही शिकते आणि मगच पुढं जाते.
बरं, आज नारी शक्ती पुरस्कार मिळालेला आहे, तर त्यावर तुम्ही प्रेक्षकांना काय सांगाल आमच्या?
आम्हा सगळ्या नारींच्या वतीने सगळ्यात पहिला ज्यांनी आम्हाला पुरस्कार दिला आहे त्यांचे धन्यवाद, आभार. कारण आम्हाला एक नवीन जबाबदारी त्यांनी दिली आहे की पुढं जाऊन तुम्ही आणखी काहीतरी नवीन करा, तुमचा आदर्श बाकीच्या महिला, मुली, छोट्या मुली घेतील आणि पुढं जातील समाजामध्ये.
बरं, तर पुरस्कार मिळाल्याबद्दल तुमचं खूप खूप अभिनंदन आणि धन्यवाद.
Thank you, thank you so much.
अशाच अपडेटसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.